महाराष्ट्राच्या रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. आपल्यापैकी जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. चला तर मित्र, एक लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमधील व लातूरकरांसाठी आम्ही एक तुमच्यासाठी प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. लातूरमध्ये औसा रोड शिवाजी शाळेपासून अगदी जवळ असलेला टू बी एच के flat विक्रीस आहे. चला तर आपण पाहू शकता. चला तर महाराष्ट्र प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो. पाहू शकता. चला आपण आता फ्लॅटमध्ये आलेलो आहोत. शिवाजी शाळेपासून व विलासरावजी देशमुख साहेबांच्या बंगल्यापासून, आशियाना बंगल्यापासून अगदी जवळ असलेला to be H K flat आहे हा पाहू शकता. सुंदरवरती पी ओ पी वगैरे करण्यात आलेले आहे. अगदी बाजूला कपाटे पण सोडण्यात आलेलं आहे फर्निचरमध्ये, पाहू शकता. हा हॉलचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हॉल आहे, पूर्ण कलरिंग केलेले काम व सुंदर असे पी ओ पी केलेले हे to be H K flat विक्रीस आहे, पाहू शकता. अगदी शिवाजी शाळेपासून जवळ असलेला हा to be H K flat आहे व विलासरावजी देशमुख आशियाना बंगल्यापासून अगदी जवळ असलेला हा to be H K flat आहे व शिवाजी शाळेपासून जवळ आहे. चला अगदी ह्या बाजूला एक किचन रूम तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे किचन रूम वगैरे आहे, पाहू शकता. दिशा पश्चिम दिशा आहे किचनची. पूर्ण फर्निचर वगैरे केलेले हे किचन तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे टू बी एच के विक्रीस आहे. ओनरने किंमत बावन्न लाख रुपये सांगितले आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेलं आहे. हा गॅलरी तुम्ही पाहू शकता. अगदी किचनच्या बाजूला ही गॅलरी आहे. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. चला आपण आता बेडरूममध्ये जाऊया. हा फर्स्ट बेडरूम आहे. हा फर्स्ट बेडरूममधील पाहू शकता. कलरिंगचे काम करून मिळेल. सुंदर व एक अगदी जवळ असलेला हा to be H K flat, पूर्ण फर्निचर वगैरे केलेला हा to be H K flat आहे मित्रांनो. चला तर आपण आता सेकंड बेडरूममध्ये पण पाहू शकता.
हा फर्स्ट बेडरूम आहे. चारही बाजूने पूर्ण आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे. जर कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. हा सेकंड बेडरूममधील तुम्ही पाहू शकता, अगदी फुल फर्निचर असलेला हा टू बी एच के flat विक्रीचा आहे. जर कोणाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा, आम्ही तुम्हाला ही प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. अगदी ह्या बाजूला गॅलरी पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे गॅलरी पण आहे. हा फुल फर्निचर असला टू बी एच के flat विक्री.